शेठ बाबा आणि सौभाग्य होते हिराई या दोन्ही माता पित्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमता भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो माणसं ज्या वेळेला असतात त्यावेळेला ते कळत नसतात माणसं निघून गेल्यानंतर माणसं त्यानंतर बाजीराव शेण आपल्या त्या माणसाची आठवण येत असत खूप मोठी संघर्षाची

विघ्न कुटुंबाच्या वतीने विघ्न परिवारच्या वतीने आणि माझ्या जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने मी, आ, सन्मान मी आ, वती या सन्माननीय उद्योजकांना सर्वांच्या वतीने या या ठिकाणी स्वागत आपल्या सर्वांच्या वतीने करतो साहेब आपण आला निश्चित आपली कर्तृत्वाची उंची आणि आपले अनुभव आमच्या आप सर्व आज शेतकरी बांधवांना आज आमच्या सर्व तरुण मंडळींना आपण देणार आहात मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो आदरणीय अशोक दादा आदरणीय सत्यशील दादा दोन्ही दादा या ठिकाणी आहेत कारण कारखाने चेअरमन व्हाईस चेअरमन आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि त्याच्या माफ करा सर्वांचे नाव मला आज काही घेता येणार नाही सर्व सन्माननीय शेतकरी बंधू उपस्थित बंधू भगिने पत्रकार बंधू आणि उपस्थित माझ्या सर्व सहकार खर तर शेठबाबांचा इतिहासातून जर विचार केला तर त्या काळामध्ये अतिशय संयमी आणि एकदम पारदर्शक असलेले हे व्यक्तिमत्व त्यांनी सहकार्याची जी मोडतो त्याच्यातून आज एवढा मोठा असलेला रोजगार आपल्या सर्वांना अनेकांची कुटुंब अनेकांची घरं त्यांनी उभी करून दाखवली शेडबाबतचा जो विचार होता तो बरोबर जी मंडळी होती म्हणजे आज दादा तुमच्या बरोबर सत्यशिंद दादा तुमच्यावर आज तरुण फेडतायत त्या तरुणांना माझी सांगण्याची त्याच्या पाठीची भूमिका सरळ आहे शेड बाबा बरोबर आदरणीय नारायण शेठ पानसरे असतील सन्मान्य पहिले शेठे चेअरमन त्याच्यानंतर आमचे वसंतराव पाटील काकडे असतील सुभाष पाटील पोरेचे जाधव आमचे त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की आदरणीय आमच्या आजोबा दत्तोबा काळे असतील आणि त्या काळामध्ये या सगळ्या मंडळींनी खूप ह्या दादांच्या किंवा बाबांच्या विचारांना साथ दिली त्यांनी घरोघर जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक माणसाच त्या ठिकाणी मनप्रवर्तन केलं की बाबा आपल्याला कारखाना उभा केला पाहिजे सुरुवातीला यश आलं नाही परंतु नंतर ज्या दिमाखाच्या तात्तेने शेर बाबाने हा कारखाना जो पुढे घेऊन गेला त्याच्यानंतर या विज्ञानचं नाव या जिल्ह्यात नाही तर या राज्यात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये झालं आणि म्हणून या शेर बाबांच्या हस्तेला निर्णय आला आज इतक्या वर्ष झाली आहे परंतु आजही त्याच पद्धतीने भूमिका घेऊन आज सर्व शेतकरी ज्या विश्वासाने त्याच्यामध्ये आधी पहिल्यांदा अध्यक्ष त्यानंतर चेअरमन झाले आज आणला सोपन आणला सोपन आणाला कारण काय मिळाला नाही खरं तर खूप आयुष्य कमी मिळालं मी त्याचा साक्षीदार आहे ते ज्यावेळेला गेले त्यावेळेला पुण्याला मी त्या दिवशी होतो आणि अतिशय अन्ना गेल्याचं दुःखाचा सावट या कुटुंब असताना आणि कमी ती जबाबदारी सत्यशील दादाच्या खांद्यावर आल्यानंतर कसं होईल प्रश्नचिन्ह डोळ्यासमोर असताना मात्र कारखान्याला एक वेगळ्या पद्धतीची उजवी देऊन सत्यशील दादांनी आपल्या सर्व सहकार्या काम करायला सुरुवात केली अशोकदा सारखं एक जुनं व्यक्तिमत्व एक अनुभव व्यक्तिमत्व अशोकदा शेरबा बरोबर काम केलं दादांनी अदान्य अण्णांबरोबर काम केलं आणि दादा आज दादा सत्यश्रीदा काम करतायत हे जी सांगड आहे सांगड आहे ती माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे सूर्य आणि नवीन याचा वेळ घालून बाळासाहेब हा कारखाना अद्याप पुढे चालला पाहिजे आपल्या सर्वांचा कष्ट आहे शेड बाबाने कर्तृत्वाची जी उंची उभी केली आहे त्या कर्तृत्वाला आपण सगळी मंडळी आणि आपल्या बरोबर सगळी मंडळी काम करणारी आहोत निश्चितपणे आपण काम करून या कारखान्याला हो। ज्या पद्धतीने उंचीवर आपण घेऊन झाला त्याच्यामध्ये आपल्याला परमेश्वरने यश प्रदान करावं अजून आपल्या सर्व कारखान्याचे जे विविध प्रोडक्ट घेऊन काम करताय इथोनॉल असेल बॅगेज असेल या सगळ्या बाबतीमध्ये आपण नव्याने पुढे सरकलेले आपण एक क्रांतिकारिक पाऊल उचलून जे काही स्पर्धेमध्ये कारखाने आहेत आपल्या बरोबर त्या सगळ्या कारखान्यांना पाठीमाग ढकलून एक नंबरच नाव तुमचं गाणं आहे बघा काय गाणं आहे तुमचं गाणं आहे ना तुमचं एक नंबर कारखाना आहे आम्हाला असं जुन आवाज कारखान्याचा आवाज जगामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये आमचा डंका ता पेटला पाहिजे असं काम मात्र तुम्ही करून दाखवा आमच्या शुभेच्छा तुमच्या सदैव पाठीशी जातील शेठ बाबाला आणि आमच्या आईना हिराईंना भावपूर्ण आदरणी व्यक्त करतो बेबटच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील वातावरण आहे आणि धोका मोठ्या प्रमाणामध्ये आहे सातशे पेक्षा अधिक आज वावर करताय आणि अशा परिस्थितीमध्ये एक महिन्यामध्ये तीन दिवसामध्ये पाच माणसं आपली खाल्ली जनावर किती केली हे माहीत नाही असंख्य अशा पद्धतीच्या असलेल्या दुर्दैवी घटना मध्ये आज भारत आपल्या संपूर्ण भारतातलं एकमेव उदाहरण जुन्नर तालुक्याचं असं आहे की जिथं मानवतेला फार मोठ्या पद्धतीची अडचण तयार झालेली आहे मी आडेपाड्या चौकामध्ये हे फार मोठं आंदोलन छेडलंय ते आंदोलन याच्यासाठी आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये बिमट मुक्त तालुका करावा लागेल आपल्याला बिबट्यापासून बाजूला व्हावं लागेल जर बिबट आता आपला मित्र राहिला नाही तो दिवसेंदिवस आपल्या अंगावर यायला लागला भक्ष्य आपण झालेलो आहे आता प्रत्येक जर चार चार पाच पाच जण समजा ग्रुप ने फिरायला लागला कल्पनेत राहिला तर आपली अडचण वाढलेली आहे आज मी विनंती सर्वांना करेन आपल्या सर्वांचा इतका कार्यक्रम संपला आपली भावपूर्ण आदर संपली जेवण झालं की आपण सगळं तहसीलदार कार्यालयाच्या ठिकाणी या मी आज तिथे पोहोचले पुढे धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे शेतकरी बांधव तिथे मध्ये जी गाव आहे पाण्याची म्हणजे दोन्ही शिरोल्या असेल हिवरा असेल ओंजर असेल ढोलवण असेल पुढे गेल्यानंतर आपलं ओतूर असेल आंबे गाबा चिलेवाडी आणि नंतर दोन्ही उमराज काळवडी पिंपळावाडी बोरी त्यानंतर वडगाव कांदळी राजुरी आळे हा सगळा मोठा राजुरी पासून पुढे मंगरुळ पारगाव साखोरी हा मोठा पेल्ट आपला सगळ्याचा आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये आता मनुष्य आली वाटलेली आहे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की लढाई आपल्या सर्वांची आहे मी, मी चार दिवस मला काळजी एकच आहे पुढचं भविष्य आणि बाहेर पडला पाहिजे आणि तो संकटातून बाहेर पडण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे शासनाला आपण त्या ठिकाणी आव्हान केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्या तत्परतरी केल्या पाहिजे याच महिन्यात केल्या पाहिजे आताच केल्या पाहिजे त्या केल्याशिवाय पर्याय नाही आम्ही नाही तो कमी नाही आर मारची लढाई आपल्याला करावी लागेल पाठिंबा देऊन गेलेला आहे मी मुख्यमंत्र्यांना कळवले की तुम्ही उपमुख्यमंत्री सकळतून बाहेर काढा कारण हा तालुका सदैव पर्यटनाच्या दिशेने वाटचाल करणार आहे हा ता तालुका स्वयंपूर्ण आहे या तालुक्याचा मानव इतिहास शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये भयभीत राहता कामाने त्यांना थंडी लाईट मिळाली पाहिजे दिवसा लाईट मिळाली पाहिजे आणि ती लाईट मिळणार सर्वांचा अधिकार आहे हे प्रवण क्षेत्र म्हणून जुन्नर खेळ या, या चारही तालुक्यांना आपण त्या ठिकाणी निश्चितपणे पाहिजे अशी भावना मी व्यक्त केली अधिकच वेळ घेत नाही आपल्याला ना सुद्धा हनुमंतरावांना आहे मी मनापासून त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि आलेल्या सर्वांच्या वतीने आता आपण सर्व बोलणाऱ्या फार कमी संधी इथे मिळणार आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय या आदर्श माता पित्यांना मी भाऊमान आदरणी व्यक्त करतो आणि सन्माननीय चेअरमन आणि वाईस चेअरमन सर्व संचालक मंडळ आणि सभासद बांधू आपल्या सर्वांची जिंकरी व्यक्त करून पुढे जे आंदोलन छेडले तहसील कार्यालयाला तिथे पुढे जाण्याची मी अनुमती मागतो पत्रकार पर्यंत बंधूंना विनंती करतो हा जो आताचा आता जो जे काही क्रांतीचा लक्षण आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी इथून आठवून तातडीने आपल्या माध्यमातून या सगळ्या बातम्या राज्यात कशा जातील आपण याची दखल घ्यावी एवढंच सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय शिवराय